नमस्कार शेतकरी बांधवांनो, आम्ही लिओसिनचा व्हिडिओ टाकल्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारलं की अजूनही काही एक्सपोर्ट संदर्भात जे काही मॉलिक्युल असतील त्यांची एम आर एल लेवल विषयी आम्हाला माहिती द्या. त्या संदर्भामध्येच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक माहिती देणार आहोत. या वर्षाचा जर आपण द्राक्ष सीझनचा जर विचार केला, यामध्ये ह्या सीझनमध्ये सर्वसाधारणपणे सात जे म मॉलिक्युल आपण द्राक्ष एक्सपोर्टमध्ये वापरतोय त्यांची एम आर लेवल कमी झाली आहे. यामध्ये सर्वसाधारणपणे इक्वेशन प्रो आहेत, नेटिव्ह आहेत, ॲक्ट्रा आहेत, क्लोरोपायरीफॉस आहेत, आबामॅक्टिन आहेत, लिओसिन आणि ऑर्गन. बऱ्याच वेळा यातले जर दोन मॉलिक्युल तुम्ही जर विचारले तर त्या स्ट्रॉबेरीमध्ये येतात ऑर्गन आणि इक्वेशन प्रो. हे आता आता बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरणं बंद केलं आहे. क्लोरोपायरीफॉसचा जर विचार केला आपण, क्लोरोपायरीफॉस आपण मिलीबगसाठी या अगोदर बुडवलांडे धु धुण्यासाठी वापरत होतो, पण शेतकऱ्यांनी क्लोरोपायरीफॉसचा वापर थोडा कमी केला किंवा तो करूच नाही, कारण क्लोरोपायरीफॉसची जुनी एम आर एल होती झिरो पॉईंट पाच, ती आत्ता झिरो पॉईंट झिरो एक मिलीग्राम अशी झाली आहे. त्यामुळे शक्यतो शेतकऱ्यांनी आत्ता क्लोरोपायरीफॉसचा वापर बंद केलेला कधी चांगला राहील. त्यानंतर नेटिव्हो आपण वापरतो. ने नेटिव्होची सुद्धा एम आर एल लेवल कमी झालेली आहे, कारण नेटिव्होची पहिली जी एम आर एल लेवल होती ती पाच मिलीग्राम होती, ती आत्ता तीन मिलीग्राम झाली आहेत. आपण आता जे नवीन लुना जे आलं आहे मार्केटमध्ये आलं आहे ते जर वापरत असाल तर आपण नेटिव्ह शक्यतो आपल्याला वापरणं बंद करावं लागेल, कारण दोघांमध्ये टेबिकोनाझोल आहेत, तुम्हाला रेसिड्यूचा प्रॉब्लेम येऊ शकतो. नेटिव्हची सुद्धा एम आर एल लेवल कमी झाली आहे. त्यानंतर ॲक्ट्रा, ॲक्ट्राची सुद्धा M M R L level कमी झाली आहे. पहिली ॲक्ट्राची होती झिरो पॉईंट झिरो पाच होती, ती आता झिरो पॉईंट चार झाली आहे. त्या सॉरी ॲक्ट्राची पहिली जी एम आर एल होती ती झिरो पॉईंट नऊ होती आणि आता ती झिरो पॉईंट चार झाली. ॲक्ट्रा बाबतीत सुद्धा तुम्हाला आता फवारताना थोडी काळजी घ्यावी लागणार आहे. बरेचसे शेतकरी आबामॅक्टिनचा वापर द्राक्षामध्ये करत असतात. द्राक्षाची द्राक्षामध्ये आबामॅक्टिनची सुद्धा एम आर एल लेवल आता कमी झाली आहे. शेतकऱ्यांनी आता आबामॅक्टिन वापरताना थोडा विचार करायला हवा, कारण आबामॅक्टिनची जुनी एम आर एल लेवल होती ते डिटेक्ट होत नव्हतं, तरी पण त्याची जुनी एम आर एल लेवलची झिरो पॉईंट झिरो एक होती, आता ती झिरो पॉईंट झिरो झिरो एक अशी झाली आहे. शेतकऱ्यांनी आबामॅक्टिन वापरणं सुद्धा आता थोडंसं थांबवायला हवं. लिओसिन संदर्भात तर मी तुम्हाला एक व्हिडिओ घेऊन त्यामध्येच सविस्तर सांगितले. ऑर्गन ऑर्गनची सुद्धा एम आर एल लेवल कमी झाली आहे, ती झिरो पॉईंट आत्ता ती सध्या झिरो पॉईंट झिरो एक आहेत, प सुरुवातीला झिरो पॉईंट एक होती. शेतकरी बांधवांनो, आता नवीन सीझनमध्ये तुम्ही इक्वेशन प्रो, नेटिओ, ॲक्ट्रा, क्लोरोपायरीफॉस, आबामॅक्टिन, लिओसिन, ऑर्गन या मॉलिक्युलविषयी च्या मागील वर्षीच्या एम आर एल लेवल आणि या वर्षीच्या एम आर एल यामध्ये बदल झालेला आहे, याची सगळ्यांनी आता नोंद घेणं गरजेचे आहे. नमस्कार.